जिल्हा परिषदेची शाळा म्हटलं की डोळ्यासमोर चित्र उभं राहतं ते मोडक्या तोडक्या वर्गाचं. गलेगट्ट पगार घेऊनही निरुत्साही शिक्षक आणि ओशाळलेल्या चेहऱ्यानं अबकड गिरवण्याचा प्रयत्न करणारे विद्यार्थी. पण बीड जिल्ह्यातल्या जरेवाडीची जिल्हा परिषदेची शाळा याला अपवाद आहे. शाळेत प्रवेश घेण्यासाठी दरवर्षी नो ॲडमिशनचा बोर्ड लागलेला असतो आणि विद्यार्थीही म्हणत असतात, हमसे बडकर कोण.
जरेवाडी अवघं साडेतीनशे लोकवस्तीचं गाव. पाटोदा तालुक्यातल्या ऊसतोड कामगारांचं गाव म्हणूनही काही वर्षांपर्यंत जरेवाडी ओळखलं जायचं. आता मात्र ओळखलं जातंय ते इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमुळे. लोकवस्ती जरी साडेतीनशे असली तरी शाळेत मात्र विद्यार्थी शिकतायत साडेचारशे. गुणवंत शाळेचा फलक दिशा दाखवतो. याचं श्रेय जातं ते संदीप पवारांना. एकोणीसशे पंच्याण्णव साली पवार रुजू झाले आणि शाळेचं रुपडं पालटलं.
शासन प्रत्येक शाळेला सारखा निधी देतं. मग आम्ही काय करतो, समजा आमच्याकडे शासनाचा एक रुपया जर आला तर ग्रामस्थ पन्नास पैसे टाकतात आणि पन्नास पैसे श्रमदान म्हणजे शासनाच्या एक रुपयाला दोन रुपयाचं काम आम्ही करून दाखवतो. म्हणून या ठिकाणी इतकी मोठी वास्तू उभार झालेली आहे. आमच्या शाळेमध्ये आम्ही दैनिक परीक्षा घेतो. यामध्ये इंग्रजी शब्द असतील, इंग्रजी वाक्य असेल, दिनांक तो पाढा असेल किंवा शब्द असेल, या सर्व विषयांच्या परीक्षा आम्ही दररोज परिपाठामध्ये दुपारच्या सुट्टीमध्ये एक ते दोन सुट्टी न घेता, विशेष गोष्ट आहे, आम्ही दुपारची सुट्टी न घेता एक ते दोन या काळामध्ये ही परीक्षा दररोज घेतो. विद्यार्थ्यांचा हस्ताक्षर सुधार प्रकल्प आहे, विद्यार्थी ज्ञानवर्धिनी वार्षिक हस्तलिखित आहे, बालानंद मेळावा आहे, शिक्षणोत्सव आहे, वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम आहे.
पवार गुरुजी रुजू झाले त्यावेळी शाळेत विद्यार्थी होते पंचवीस, वर्ग होता अवघा एक आणि शिक्षकही एकच, पवार गुरुजी. पण आता शाळेची दोन मजली टोलेजंग इमारत उभी आहे. शिक्षक राबतायत बारा आणि विद्यार्थी साडेचारशेच्या आसपास. अगोदर ऊसतोड कामगारांची दहा बारा मुलं तेवढी शिकायची. आता कॉन्व्हेंट स्कूलच्या मुलांना लाजवतील अशी इथली मुलं इंग्रजी बोलतात.
Once there was a crow. He had a very thirsty, so he was flying here and there. Some time later he saw in a pot. India beat Sri Lanka by eighty-one runs and reached the final. Thank you.
दिवस सुरू होतो पसायदानापासून.
कारण आम्ही काम करतो ते आमचं स्वतःचं म्हणून करतो. जसं आपण आपलं स्वतःचं घर, माझं घर तशीच माझी शाळा, त्यामुळं सगळं याच्यामध्येच येतं, माझं म्हणण्यामध्येच सगळं येतं. कारण आम्ही इतकं आमचं टीमवर्क सुद्धा इतकं चांगलं आहे, इतकं आदर्श आहे, गुणवंत आहे.
जरेवाडीच्या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे शाळा बारा महिने सुरू असते. आठवडी सुट्टीलाही वर्ग असेच फुललेले असतात. सुट्टीच्या काळात खेळ, मनोरंजनाचे धडे दिले जातात. शाळा फक्त शिक्षकांच्या जीवावर उभी नाहीये, तर गावकऱ्यांनीही तिला जपलंय. आतापर्यंत जवळपास पंधरा लाख रुपये गावकऱ्यांनी या शाळेसाठी दिले. शाळेत फक्त जरेवाडीचेच नाही, आजूबाजूच्या बावन्न गावातली मुलं इथं धडे गिरवतात.
आपल्या मुलासाठी जर इतकं करतात म्हणल्यावर आपण काहीतरी करायला पाहिजे आणि दर कार्यक्रमामध्ये आम्हाला त्यांनी प्रेरणा दिला या ठिकाणी आणि प्रोत्साहित केलं. म्हणजे सगळ्या गावकऱ्यांना प्रत्येक कार्यक्रम असो काय असो त्यांनी बोलून शिक्षणाबद्दल आम्हाला सर माहिती दिली. शंभर शंभर माणसं आम्ही या, या दिवशी या एक एक दिवशी या, या ठिकाणी काम करत असं वर्षातून पंधरा ते वीस वेळेस श्रमदान करतो. असं सतरा ते अठरा वर्ष आमचं हा श्रमदानाचं काम चालू आहे.
जरेवाडीची शाळा पाचवी ते सातवी अशी सेमी इंग्लिश आहे. शाळेत दैनंदिन परीक्षा घेतली जाते. वळणदार अक्षरासाठी विशेष प्रयत्न केले जातात.
जरेवाडीच्या या शाळेचं आणखी एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे इथं असलेल्या या बारा वर्गाला बारा किल्ल्याची नावं दिलेली आहेत. आपण बघत असलेला हा वर्ग इयत्ता चौथीचा आहे, त्याला नाव दिलंय विजयदुर्ग. आणि याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे इथं उभं असलेले हे ध्वज. या ध्वजकडे बघितल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की या वर्गामध्ये विद्यार्थ्यांची उपस्थिती किती आहे. साधारणतः सत्त्याण्णव टक्क्याच्या पुढे जर या वर्गाची उपस्थिती असेल तरच हा इथं पिवळा ध्वज लावला जातो. त्यानंतर मात्र पंच्याण्णव टक्क्याच्या खाली जर उपस्थिती असेल तर तुम्हाला याच वर्गाच्या बाहेर लाल ध्वज दिसेल.
जरेवाडीचे शिक्षक रोज शाळेच्या तासभर अगोदर इथं हजर असतात आणि शाळा सुटल्यानंतरही तासभर असतात. मुलांकडून स्पर्धा परीक्षांचीही तयारी ही मंडळी करून घेतात. या अशा कोचिंगमुळे हे विद्यार्थी किती तयारीचे झालेत याचीही आम्ही परीक्षा घेतली.
देशातलं सगळ्यात लहान राज्य कोणतं?
गोवा.
बरं, देशातले एकूण राज्य किती?
अठ्ठावीस.
अच्छा, देशातलं सगळ्यात मोठं राज्य कोणतं?
उत्तर प्रदेश.
बरं, मला सांग की महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
बरं, तुझ्या तालुक्याचे आमदार कोण?
सुरेश धस.
बरं, सुरेश धस यांच्याकडे कुठलं खातं आहे?
महसूल राज्यमंत्री.
सरळ रांगेमध्ये बसून घ्या.
सगळ्या जिल्हा परिषद शाळांना फंड येतो, पण त्याचं काय होतं याच्या सुरस कथा तेवढ्या ऐकायला मिळतात. जरेवाडीच्या शाळेत मात्र सुसज्ज प्रयोगशाळा आहे. दहा संगणकही चालू अवस्थेत आहेत आणि फ्रीज एलसीडी हे आहे.
आता या वर्षीच जे मूल्यांकन घेतलं गेलं त्याच्यामध्ये आमची शाळा ही प्रथम क्रमांकाची ए प्लस म्हणून आम्हाला मूल्यांकन मिळालेलं आहे.
वेळेच्या अगोदर प्रत्येक शिक्षक अर्धा पाऊण घंटा येऊन शाळेकरता एक्स्ट्रा काहीतरी देण्याचा प्रयत्न करतो.
एम एस सी I टीच्या दृष्टिकोनातून जो अभ्यासक्रम आहे वर्ड, एम एस ऑफिस, याच्यामध्ये वर्ड, एक्सेल असे किंवा पॉवर पॉईंट या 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 प्रकारचा जो अभ्यासक्रम आहे या विद्यार्थ्यांना त्या अभ्यासक्रमाबद्दलची प्राथमिक माहिती आम्ही यांना देतो.
जरेवाडीच्या शाळेवर शोध प्रबंधही लिहिण्यात आलाय. तुकाराम जाधव यांनी तो बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला सादर केलाय.
आणि या संशोधनामध्ये मी शाळेचं फक्त बाह्य स्वरूपच आकर्षक असावं का नसावं आणि फक्त गुणवत्तेच्या बाबतीतनं काय आहे, तर अधिकाधिक गुणवत्ता कशी निर्माण झालेली शाळा या दृष्टीने मी ही शाळा निवडली. आणि मला या संशोधनाच्या अंती संशोधनाचं फक्त एक वर्षासाठीच व्हॅलिड धरतं आहे असं गृहीत धरलं जातं, परंतु एक माझ्या आयुष्यासाठी संस्मरणीय शाळा म्हणून आणि गुणवत्तेच्या बाबतीतनं जर बोलायचं झालं तर निश्चितच एक क- संस्थेच्या किंवा कॉन्व्हेंटच्या शाळेंच्या बा- बरोबरीने या शाळेची गुणवत्ता आपल्याला दिसून येईल.
वाटेतून परतत असताना आम्ही दुसरी एक जिल्हा परिषद शाळा बघायचं ठरवलं. इथंही एकच शिक्षक आहे, पण शाळेची अवस्था दयनीय आहे. जरेवाडीच्या शाळेशी तिची तुलनाच होऊ शकणार नाही अशी.
मी उभा असलेली ही शाळा आहे जिल्हा परिषदेचीच, मात्र या शाळेमध्ये विद्यार्थी एकच आहे आणि शिक्षक सुद्धा एकच, आणि त्या विद्यार्थ्यासाठी ही खोली आहे. एका जरेवाडीच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळत नाही आहेत आणि दुसरी बाजू अशी आहे की इथं मात्र जिल्हा परिषदचा शाळेला एकच विद्यार्थी आहे. जिथं गुणवत्ता असते तिथं गर्दी असते. हेच पुन्हा एकदा जरेवाडीच्या या जिल्हा परिषद शाळेतून संदीप पवार आणि त्यांच्या टीमने पुन्हा एकदा दाखवून दिलाय. गोविंद शेळके, एबीपी माझा, बीड.